नमस्कार, आज आहे लक्ष्मीपूजन, तर त्यामुळे आज पटापट तयारी करावं लागेल. आणि आता इथे मी दिव रांगोळी काढत आहे. तर रांगोळी काढल्यानंतर तुम्हाला एक वेळ परत छानपैकी मस्त रांगोळी दाखवणार, बघायची आहे.
कुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं नमो मे सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्. ॐ जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं नमो मे सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्.
अंगणामध्ये पाणी शिंपडून झाल्यानंतर इथे देवाची जी भांडी आहे, जी संध्याकाळच्या पूजेसाठी हवी होती, ती भांडी मस्तपैकी स्वच्छ अशी घासून घेतली. आणि ही भांडी ना एवढी चकाकत होती, पण थोड्या वेळाने ना ही भांडी परत काळी पडून जातात. पण ही जेव्हा घासून घेतली ना तेव्हा इतकी सुंदर दिसत होती. आणि बाहेर पाऊस बघू शकता तुम्ही. आणि बाहेर अचानक एवढा पाऊस चालू झाला होता ना आणि एवढी हवा होती की माझे हे जे साईडचं जे शोचं झाड लावलं होतं ना मी, ते झाड तर मुळासकट खाली पडून गेलं. अचानकच पाऊस आणि हवा चालू झाली आणि मग परत थोड्या वेळाने सगळं शांत झालं आणि तोपर्यंत अंगण पण थोड्या वेळानंतर सुकून गेलं. आणि थोड्या वेळानंतर ना अंगण छानपैकी सुकून गेलं, म्हणजे पाणी शिंपडायचं पण काम पडलं नाही रांगोळी काढायला. आणि एवढा पाला पाचोळा एवढा पडला होता ना की ही जे फुलांची झाडं आहे त्याची झाडंसुद्धा खाली पडली, कारण हवेची तीव्रताच खूप होती. आणि तसंही सांगितलंच होतं जरा की दिवाळीच्या दरम्यान पावसाची शक्यता आहे. काय पण विज्ञान किती पुढं गेलेलं आहे ना, सात आठ दिवसाआधीच सांगून देतं, आधीच आपल्याला माहिती पडतं की पर्जन्यमान कसं राहणार आहे कसं नाही. तर अशी लीला आहे विज्ञानाची. तर या ठिकाणी माझं झाडून पण झालं आणि रांगोळीची तयारी केली. आणि आभाळ आलेलंच होतं, त्यामुळे रांगोळी मी जरा सिम्पलच काढली. म्हटलं आपण मोठी रांगोळी काढावं आणि अचानक पाऊस यावं, तर यासाठी मी रांगोळी इथे मस्त छोटीच काढली होती, तुम्ही बघू शकता. रांगोळी ना मला असं जास्त विचार नाही करावा लागत रांगोळी काढताना की पुढे काय काढायचं काय नाही. माझा हात ना आपोआपच चालतो, त्यामुळे मला जास्त विचार करण्याची काही गरज पडत नाही. आणि आज तर मी ठरवलं होतं की कुठली रांगोळी काढायची आहे कुठली नाही.
तर अशा प्रकारे इथे छान मस्तपैकी रांगोळी काढायला सुरुवात केली आणि काही चिमुकले ना मला दिवाळीच्या शुभेच्छा देण्यासाठी आले, ते तर तुम्हाला दाखवणार आहेच मी समोर. आणि चला तर मस्त या ठिकाणी रांगोळी काढून घेऊया. आणि रांगोळी काढून झाल्यानंतर ना इथे देवीचं नाव का काढलं मी, श्री महालक्ष्मी नमः. कारण आज लक्ष्मीपूजन असल्यामुळे आज मी इथे महालक्ष्मीचं नाव काढलं आणि खालच्या पायरीवरती मस्तपैकी लक्ष्मीची पावलं काढलीत. कारण आज आजचा जो सण आहे ना, आज तर मी भरपूर ठिकाणी रांगोळ्या काढलेल्या आहेत, पण पावसाची भीती असल्यामुळे थोड्याशा छोट्या छोट्या काढलेल्या आहेत. तर असं मस्त या ठिकाणी नाव काढून झालं माझं पटापट आणि बाकीची पण तयारी अजून बाकी आहे. आणि या ठिकाणी ना बाबा मोठ्या गाडीला हार बनवत होते आणि हार बाबांनी लावून घेतले, कारण संध्याकाळी मस्त गाड्यांचं पण पूजन करायचं होतं. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता बाबा फार व्यस्त होते कामामध्ये.
काय करत आहात?
मी बाबांना म्हटलं, बाबा काय करत आहात?
काय करत आहात?
तर बाबा एकदम आनंदाने सांगत होते की माझ्या हिरकणीला मस्तपैकी हार बनवत आहे मी.
गाडीला हार लावत आहे. आज diwali आहे. diwali निमित्त गाडीची पूजा करायची, गाडी धुवून काढायची अगोदर, नंतर पूजा करायची गाडीची, नंतर घरात लक्ष्मीची पूजा करायची.
आणि अशा प्रकारे बाबा त्यांच्या कामामध्ये व्यस्त होते. मग बाबांशी थोडं बोलून मी परत माझ्या कामाकडे निघाली आणि बाकीची जी कामं राहिली तिकडे थोडं लक्ष दिलं आहे मी.
गाडीत असो, शेती असो, हे हे लक्ष्मी आहे.
आणि संध्याकाळची वेळ होतच होती, तर त्यामुळे ना मस्त सगळ्या पणत्या काढून घेतल्यात. ह्या काही पणत्या घेऊन त्याचं शूट केलं या ठिकाणी. आणि संध्याकाळची वेळ झाली होती, तर आई आतमध्ये ना आईची हे चालूच होती, तयारी चालू होती लक्ष्मी पूजा जी आहे ती मांडण्याची. आणि मी बाहेरचं बाहेरनं इथे मस्तपैकी दिवे पण लावून घेतलेत आणि हे पावलं जे आहेत ते आईने पावलं पण काढलेत आणि तुम्ही बघू शकता पूर्ण मुख्यद्वारापासनं आतमध्ये तर ही जी पूजा मांडलेली आहे इथपर्यंत छानपैकी मस्त रांगोळीच्या पीठाने देवीची पावलं काढली आहेत आणि तुम्ही बघू शकता पूजा किती सुंदर मांडलेली आहे या ठिकाणी. आणि किती वेळ लागतो ना ह्या सगळ्या गोष्टी करायला, भरपूर असा वेळ लागतो. आणि अशी जी महत्त्वाची सण असली ना आपली की घरात कितीही आपल्या कुटुंबामध्ये कितीही जण असले ना, कितीही मेंबर असले तरी कमीच पडतात. आणि मला तरी वाटतं की अशा वेळेला ना सगळ्यांनी थोडं थोडं करू लागायला पाहिजे, कारण एकटीच्या बाईच्या भरोशावर ह्या सगळ्या गोष्टी होत नाहीत.
माता की.
आणि मस्त एक वेळ तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवून देते मी. तुम्ही बघू शकता इथे किती छान मस्त लायटिंग वगैरे लावून एवढं छान वाटत होतं ना. आणि कधी कधी काय असतं ना की गावामध्ये छान एक साधेपणा असतो, एक सिम्प्लिसिटी असतो, तर ह्या गोष्टी इतक्या छान वाटतात ना. शहरामध्ये पण छान वाटतं, मी तसं नाही म्हणत, पण तो जास्त झगमगाहट, त्या जास्त झगमगाहटमध्ये ना ते प्रेम, ते वात्सल्य, ती माया, ती ओढ नात्यांची तिथे दिसतच नाहीत त्या गोष्टी. पण गावामध्ये ना, या गावाच्या कोपऱ्यान-कोपऱ्यामध्ये छानपैकी मस्त ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला दिसतात आणि अनुभवायला पण मिळतात. तर असं हे मस्त कधी-कधी साधेपणामध्ये पण खूप सगळी सुंदरता दडलेली असते, माहिती आहे का? तर असं हे मस्त लक्ष्मीपूजन झालं आमचं या ठिकाणी, तुम्ही बघू शकता.
आणि इतकं प्रसन्न वाटत होतं ना त्या रूममध्ये की मी तर बऱ्याच वेळ तिथे बसले आणि पूजा बघतच बसले. आईला फार माझ्या आवड आहे आणि आईकडूनच मग ही कला उपजत मला मिळालेली आहे.
नाचे देवा अंबर गरजती, त्या ठुमकत ठुमकत नाचे गणपती, शंकर पार्वती कौतुक पाहती.
इथे या ठिकाणी आम्ही आरत्या करत होतो, मी आम्ही तिघंजण पण. तर अशी माझी दिवाळी गेली.
जय रमणी माता पुरवासिनी चौदा भुवनाची स्वामिनी त्रैलोक्य तारणी.
हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत शुभ दिवाळी.
जय जय भवानी. अंबाने सुनिया पिवळा पाचोळा हारे शोभे गळा हाती. यामध्ये मजा नाही येत आहे.